यानंतर बातमी आहे पंढरपुरातून. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेला पंढरपूर कॉरिडॉरचा तपशील जाहीर झालाय. पंढरपूर मंदिराजवळ 20 एकरात कॉरिडॉर बांधण्यात येणार आहे. वाराणसी, तिरुपती, उज्जैनच्या धर्तीवर पंढरपूर तीर्थक्षेत्र विकासाचा प्रयत्न असेल. कॉरिडॉर विकसित झाल्यानंतर देशभरातील लाखो धार्मिक पर्यटकांचा ओढा हा पंढरीकडे वाढणार आहे. पंढरपूर कॉरिडॉरमध्ये वारकऱ्यांसाठी विशेष दर्शन रांगही बनवण्यात येणार आहे. Mahayuti सरकारचा हा ड्रीम प्रोजेक्टही मानला जातोय. मात्र यामुळे अनेक स्थानिक व्यावसायिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपण थेट पंढरपुरात जातोय. संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. संकेत, अखेर पंढरपूर कॉरिडॉरचा तपशील जाहीर झालाय, नेमकं कसं असणार आहे सगळं सविस्तर सांगाल?
खरं तर गेल्या वर्षभरापासून पंढरपूर कॉरिडॉरची चर्चा होती. पंढरपुरात माऊली कॉरिडॉर या नावाने कॉरिडॉर विकसित करावा काशी आणि उज्जैनच्या धर्तीवर. त्यामध्ये खरं तर विठ्ठल मंदिरापासून जो आसपासचा 400 मीटरचा परिसर आहे तो पूर्णपणे डिमॉलिश करून त्या ठिकाणी मोकळ्या पद्धतीने विकास करावा असा एक शासन स्तरावर अधिकाऱ्यांनी तयार केलेला प्रस्ताव आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी हा प्रस्ताव तयार केला होता. स्थानिकांनी याला विरोध केला. यानंतर या दोही जोडींनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिकांना विचारात घेऊनच कॉरिडॉर करू असे आश्वासन दिले होते. मात्र हा भाजपच्या अजेंड्यावरचा असणारा जो विषय आणि देवेंद्र फडणवीसांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे तो आता पुन्हा एकदा डोकं वर काढू पाहतोय आणि यातूनच पंढरपूरचा विकास साधला जातोय. या पंढरपूर विकासामध्ये या मंदिर परिसरातील आसपासचे जे व्यापारी असतील, दुकानदार असतील, छोटी छोटी घरं आहेत, अनेक सांप्रदायिक वारकरी संप्रदायाची मठ आहेत, ही पूर्णपणे होत आहेत. पण या सर्वांमधून कोट्यावधी रुपये खर्च करून जागतिक स्तरावरचा एक पंढरपूरचा विकास होऊ पाहतोय. मात्र याला विरोध होतोय. काही स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहेत. पंढरपूर कॉरिडॉर होतोय पण याला विरोध आपला आहे. काय नक्की कारण आहे विरोधाचं?
आमचा विरोध याकरता आहे, विकास कामाच्या नावाखाली सर्व उद्ध्वस्तीकरण जर असेल त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आमचं सर्व नागरिकांच्या येथील म्हणणं आहे, आपण कॉरिडॉर करा, विकास कामे करा, पण ती वारकऱ्याच्या मूलभूत अशी जी वारकरी हा मुख्य इथला मुख्य फॅक्टर आहे त्याला घेऊन नदी पलीकडे असेल अनेक पूल बांधून, दर्शन मंडप बांधून अनेक सुविधा करून या स्वरूपाचा विकास व्हावा. तुम्ही विकास कामाखाली जर उद्ध्वस्तीकरण करत असाल तर याला आमचा पूर्ण विरोध आहे.
काय काय नक्की कारण आहे विरोधाचं?
आमचं म्हणणं आहे की विकास व्हावा, पण गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त होऊ नये.
खरं तर अनेक संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही वारकरी भक्त सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांना सुद्धा खरं तर आपण विचारूयात की नक्की कशा पद्धतीने विकास होतोय. दादा, पंढरपुरात कॉरिडॉर निर्माण केला जातोय काशी आणि उज्जैनच्या धर्तीवर. ही सगळी घरं जी आसपासची आहेत ही पूर्णपणे उद्ध्वस्त करून, म्हणजे पूर्णपणे डिमॉलिश करून विकास केला, काय कसं पाहता याच्याकडे?
विकासाची गरज तर आहे, पण लोकांचे घरं उद्ध्वस्त करून विकास करणे हे बरोबर नाही. कारण की काल आम्ही जेव्हा इकडे दर्शनाला गेलो, लाईनीत आम्ही 6 तास लागलो. तर ॲटलिस्ट थोडी भक्तांना परेशानी कमी व्हावी याच्यासाठी विकासाची गरज आहे. पण असं जरुरी नाही की ते तुम्ही लोकांचे घरं डिमॉलिश करून, उद्ध्वस्त करून ते विकास केला पाहिजे.
काय कॉरिडॉर होतोय, कशा पद्धतीने कॉरिडॉर झाला पाहिजे?
कॉरिडॉर पहा, इथे भक्तांना हा मोठा महाराष्ट्राचा एक सगळ्यात प्रमुख देवस्थान असं आहे पंढरपूर. इथे हजारो लोक रोज येतात आणि त्यांच्या सुखसुविधांसाठी कॉरिडॉर तर झालाच पाहिजे, पण इथे जी जुनी वस्ती आहे आपली, त्यांना सुद्धा धक्का न लागता याचा विकास झाला पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे. हो.
पण कॉरिडॉर झाला तर अर्थकारण बदलेल, वारकऱ्यांना चांगल्या सुविधा मिळतील.
नाही नाही नाही, ते तर आहेच कॉरिडॉर, पण हे खूप गजीन म्हणजे नाही का एकदम कंजेस्टेड वस्ती असल्याने इथे फार नुकसान होईल त्याचा, याचा विचार घेतला पाहिजे.
पण वारीत त्रास होतोय, गर्दी मोठी होते, वारकऱ्यांना जाता येत नाही.
हां हां, गर्दी मोठं, हां हो, कॉरिडॉराची तर पुष्कळ आवश्यकताच आहे, इथे विकास झालाच पाहिजे, कारण की भक्तांना खूप असुविधा होत आहे तिथे.
खरं तर कॉरिडॉरचे अनेक प्रश्न पुढे येतात. काय कॉरिडॉर, आपण स्थानिक नागरिक आहात, स्थानिक व्यापारी आहात, आपले व्यवसाय चालतात इथं आणि आता कॉरिडॉर होतोय.
आता इथं कॉरिडॉरचं अजून वातावरण आहे, पण शासन तर अजून पक्क काही नाही आहे असं सांगताय आम्हाला. म्हणजे अजून कॉरिडॉर होणार आहे का नाही या बाबतीतच इथले स्थानिक लोक संभ्रमित आहेत. शासनाकडनं अधिकृत त्यांना काही सांगण्यात आलेलं नाही आहे.
नाही तरी सुद्धा जर कॉरिडॉर झाला तर अर्थकारणाला गती मिळेल, व्यवसायात वृद्धी होईल, मोठ्या प्रमाणात व्यवसाय होईल अशी अपेक्षा आहे.
व्यवसाय वाढेल असं म्हणतात, काशी उज्जैन यांचे आकडे सांगतात, पण पंढरपूर आणि तिकडच्या भागात फार फरक आहे. तिकडं मल्टी स्टोरेजमध्ये व्यवसाय चालतो, इथं आपलं ग्राउंड लेवलला दुकान चालतं. त्यामुळं हे जे सांगतायत की तुम्हाला आम्ही दुकानाला दुकान देतो, हे करतो, तर दुकान ते असं व्यापारी संकुलात देणार आहेत, ते काय आपल्याला मान्य नाही.
खरं तर अनेक संमिश्र प्रतिक्रिया, स्थानिकांचा विरोध आहे. वारकरी येणारे भक्त ते सुद्धा म्हणतात की विकास करावा, वारकऱ्यांच्या हिताचा विकास करावा, त्याचा आम्ही निश्चितच स्वागत करू. वर्षा.
निश्चितच, त्यामुळे कुठेतरी दर्शन रांग असेल शिवाय इतर सुविधा करण्याची मागणी देखील तिथल्या स्थानिकांकडून केली जाते. व्यावसायिकांना देखील मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. संकेत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.